आशिया खंडातील जगप्रसिद्ध असे रांजणखळगे पाहण्यासाठी मी तुम्हाला आज घेऊन चालली आहे. त्यासाठी हा एक खास असा व्हिडिओ मी तुमच्यासाठी बनवत आहे. पावसाळ्यातल्या वन डे ट्रिपसाठी असणारे हे ठिकाण खरंच खूप छान आहे. निसर्ग तुम्ही बघू शकता किती निसर्ग छान आहे आणि वन डे ट्रिप, देवीचं दर्शन आणि मुलांसाठी एक पर्यटन स्थळ असणारं हे ठिकाण. तर चला निघूया आपण आपल्या ठिकाणी. नमस्कार, एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत. मी आता शिरूरमधून निघालेले आहे. बघू तुम्ही, हा आहे पुणे नगर बायपास रोड आणि हा रस्ता आहे तो जातो शिरूरच्या गावामध्ये. आपल्याला शिरूर गावामध्ये जायचं असेल तर नगरकडून येणारा हा बायपासच्या रोडच्या मध्ये आहे तो शिरूरकडे गावात जाणारा रोड. ही आहे शिरूरची घोड नदी. बघू शकता किती पाणी आले घोड नदीला. या घोड नदीच्या नावावरूनच शिरूरला घोड नदी म्हणूनही ओळखलं जातं. कोणी शिरूर तर कोणी घोड नदीने ओळखलं जातं. घोड नदीवर असलेला हा ब्रिज खरंच खूप मोठा आहे. घोड नदीच्या पुढे अर्धा किलोमीटर आलं की आपल्याला लागते ती एक गव्हाणवाडी. हे गाव आहे गव्हाणवाडी. गव्हाणवाडीची मुख्य बाजारपेठ ही शिरूरच आहे. गव्हाणवाडीतून आपण थोडंसं पुढं आलो की आपल्याला डाव्या हाताने आत वळायचं आहे, जे आपल्याला आपल्या मुख्य पर्यटन स्थळाकडे घेऊन जात आहे. हे बघू शकता, श्री क्षेत्र कुंड पर्यटन स्थळ निघोज. यावरून तुम्हाला अंदाज आलेला असेल की आज आपण कुठे चाललेलो आहोत. गव्हाणवाडीच्या थोडं पुढं आलं की आपल्याला लागतं कुरुंद. हे आहे कॉलेज आहे, पॉलिटेक्निकल कॉलेज आहे. इथे बी ए एम ए कॉलेज आहे. आपण जिथं चाललेलो आहोत ते एक वन डे ट्रिप पॉईंट आहे, पर्यटन स्थळ आहे. आपल्याला मा मळगंगा मातेचं दर्शनही होतं आणि छान व्ह्यू असलेलं हे खरंच खूप छान असं मंदिर आहे. एक पॉझिटिव्हिटी आहे तिथे. जाताना हा निसर्ग इतका छान दिसतोय की आपलं जातानाच मन इतकं प्रसन्न होतंय आणि देवीच्या दर्शनाने तर अगदी मन भारावून जातं. आपलं मन कितीही अस्वस्थ असलं तरी जाताना हा निसर्ग बघूनच आपला मूड छान होतो आणि देवीच्या दर्शनाला आपण चांगल्या मूडमध्येच जाऊ शकतो. मला तर हा निसर्ग खरंच खूप आवडतो.
पुढं आल्यानंतर आपल्याला एक निघोजच्या अलीकडेच आपल्याला लागते ती कन्हैया दूध डेअरी. हे आउटलेटेड आहे. ते दुधाचे सगळे प्रोडक्ट तयार होतात. दूध बघू शकता. आता आपण थोड्याच वेळात निघोजला पोचणार आहोत. अर्धा किलोमीटरवर आहे कन्हैया डेअरीपासून. हे बघा, निघोज कुंड चार किलोमीटर. आपण गावात पोचलो. गावामध्ये ही मोठी कमान आहे आणि इथून कुंड पर्यटन स्थळ तीन किलोमीटर अंतरावर आहे. देवीचे एक मंदिर आहे गावातच आणि हे कुंड आपल्याला पाहायचं असेल तर हे तीन किलोमीटर पुढे आपल्याला गावातून जावं लागतं. हे पहा, आपण आपल्या या पॉईंटपाशी येऊन थांबलेलो आहोत. बघू शकता किती छान असा व्ह्यू आहे. अगदी मन प्रसन्न इथूनच व्हायला होतं आपलं. छानसा रस्ता आहे. रस्त्याच्या दोन्ही साईडनी चाफ्याची झाडं आहेत, हिरवीगार झाडं आणि त्यातमध्ये उमललेली पांढरी फुलं खरंच खूप छान आहे. मळगंगा माता ही एक हे एक जागृत देवस्थान म्हणून ओळखलं जातं. इथे सतत भक्तांची ये जा चालू असते. आज बुधवार होता, आम्ही गेलो त्यावेळेस त्या दिवशी, त्यामुळे जास्त गर्दी नव्हती. परंतु नेहमीच इथे पर्यटकही येतात आणि भक्तही येतात. जाताना बाहेरच गणपतीचं मंदिर आहे. तुम्ही बघता किती मोठा असा सभामंडप आहे. दोन्ही साईडला दोन मंदिर आहेत. खूप पुरातन असं मंदिर आहे हे. असं म्हटलं जातं की मळगंगा माता ही शंकरांच्या जटेतून गंगा गंगेने अवतार घेतलेला हे एक रूप आहे मळगंगेचं, गंगा मातेचंच एक रूप. एका राक्षसाला ठार करण्यासाठी महाशंकरांनी गंगेला मळगंगेचं रूप घेऊन त्या राक्षसाला ठार करण्यासाठी सांगितलं. हा ही एक मूर्ती नाही आहे, तर ही एक स्वयंभू असं तांदळाच आहे. तुम्ही बघू शकता इथं मूर्ती नाही आहे, हा तांदळाच आहे आणि जागृत असं देवस्थान आहे ते. हा पाळणा आहे. असं म्हटलं जातं की ज्यांना ज्यांना मुलांसाठी नवस करायचा असतो ते अनेक बायका इथे नवस करतात आणि आपला नवस पूर्ण झाल्यानंतर इथे येऊन असे पाळणे बांधतात. छोटे छोटे पाळणे खरंच खूप पाहायला मिळाले इथे. जागरूक देवस्थान आहे शिरूरकरांचं, निघोजवासियांचं. खरंच पाहायला खूप छान आहे. एका व्हिडिओमध्ये पूर्ण होत नाही. आज मी तुम्हाला फक्त मंदिराचं दर्शन घडवलं आहे. पुढील पर्यटन स्थळ मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये दाखवते.
या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी शिरूर ते निघोजपर्यंत असलेला निसर्गाचा सीन आणि मळगंगे मातेचं दर्शन घडवलेलं आहे. पुढील भागामध्ये इथे असलेले वेगवेगळे कुंड, रामकुंड, सीताकुंड हे दाखवेन, झुलता पूल दाखवेन. जर हा व्हिडिओ आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपले चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.